या विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, या विश्वाचे उद्धार करते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांचे थोर उद्धारक क्रांतिबा ज्योतिबा फुले, संत कबीर, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, तसेच महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माता रमा, माता भीमाई, माता सावित्रीमाई फुले, माता जिजाऊ, माता महामाया, माता यशोधरा, त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी या देशाला हॅलो या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा महामानवांना प्रथम त्रिवार अभिवादन करून, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ख्यातनाम कवी गायक महाकवी आदरणीय वामनदादा कर्डक यांच्या सुद्धा पूज्य पवित्र चरणांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी आपल्या समोर दिवंगत जया काकी कमळकर यांच्या शोकसभेचा आणि स्वर श्रद्धांजलीचा सम्यक कोकण कला मंचाच्या वतीने सर्वच गायक या ठिकाणी आपली हजेरी लावून गेलेले आहेत. तरी मी माझ्या परिवाराच्या वतीने, बनसोडे आणि शिंदे परिवाराच्या वतीने काकींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून मी माझ्या परीने आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मला गाण्याची जी संधी मिळाली असे आदरणीय सम्यक कोकण कला मंचाचे कार्याध्यक्ष आणि वेळोवेळी अष्टशिला बनसोडे यांना वेळोवेळी सहकार्य करणारे एका भावासारखं माझ्या पाठीशी उभं राहून त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. इंदू मिलच्या लढ्यापासून ते आतापर्यंत लॉकडाऊनमध्ये तर कोणीच कोणाला ओळखत नव्हतं, तरी सुद्धा साळवी साहेबाच्या घराण्यानी, साळवी साहेबांनी तर मला मदत केलीच केली, परंतु त्यांचे बंधुराज आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला कुठल्याच कशाचीच कमी पडू दिली नाही. हे फार मोठं का म्हणलं?
मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते की खरोखरच कलावंताच्या वतीने असो की बहीण भावाच्या वतीने असो, एका बहिणीला भावाची जशी गरज असते तशी या भावाला मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. मला कुठलीच कमी न पडता, म्हणजे माझ्या मुलाच्या शिक्षणाचा असेल, माझ्या मिस्टरांच्या आजारपणाचा असेल, माझ्या आजारपणाचा असेल, ते वेळोवेळी धावणारे फक्त भगवान साळवी साहेब आहेत. आणि यांचे खरोखरच मी कधीच उपकार विसरू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितल्याप्रमाणे की तुला आलं पाहिजे, तू या ठिकाणी गायलं पाहिजे, म्हणून त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी एक आईचं गीत आपल्या समोर सादर करणार आहे. लक्ष असावं. पेटी खाली आहे का? की धन दौलत बंगला गाडी, धन दौलत बंगला गाडी आपलं काहीच नाही. धन दौलत बंगला गाडी आपलं काहीच नाही. मन जीवनभर माझं माझं म्हणतोस कशाच्या पायी, काय कमावले तू, काय आहे विजया तुझ्या ठाई. सारे मतलबी स्वार्थी इथे कोणी कोणाचे नाही, इथे कोणी कोणाचे नाही. म्हणून म्हणायचं आहे की गेलेली वेळ पुन्हा कधी परतून येत नाही. गेलेली वेळ पुन्हा परतून येत नाही, कारण हे कालचक्र विश्रांती घेत नाही. विष्णू करून घ्या जीवनी या क्षणाचे आपल्या सोने, कारण मृत्यू कधी कुणाला जीवदान देत नाही, मृत्यू कधी कुणाला जीवदान देत नाही. आणि म्हणून या आजच्या विषयाला अनुसरून मी आपल्या आईच्या जीवनावर गीत सादर करणार आहे. लक्षात असावं. म्हणून म्हणायचं आहे काय, बायको मिळाली जरी त्याचप्रमाणे आमच्या कलावंतांना वेळोवेळी सहकार्य करणारे आदरणीय आणि यूट्यूबद्वारे या देशामध्ये आम्हाला संपूर्ण ठिकाणी आमच्या कलेला वाव देणारे आदरणीय आमचे दादा विश्वाजी गायकवाड साहेब यांचा सुद्धा मी मनपूर्वक आभार मानते. आणि म्हणून म्हणायचं आहे काय, बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधा. बायको मिळाली जरी, बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. आठवण ठेवावी आईच्या दुधाची. कारण आई वडिलांनी मुलाला जन्म दिल्याच्या नंतर त्या मुलाला लहानाचं मोठं करतात. मुलगा वयात आला की त्याचं लग्न करून देतात. परंतु आजकालची मुलं लग्न झाल्याच्या नंतर बायको मिळाली की त्या बायकोच्या पुढे आपल्या आई वडिलांचा विसर पडतो. नोकरीसाठी मुलाला बाहेर जावं लागतं, परंतु आई वडिलांना सोबत घेऊन जात नाहीत काही काही मुलं. आणि म्हणून त्या मुलांना सांगणं आहे काय, कडेवर खांद्यावर तू, कडेवर खांद्यावर तू खेळलास वेड्या, कडेवर खांद्यावर तू खेळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, कडेवर खांद्यावर तू खेळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या. पुन्हा जीवनात नाही, पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची, पुन्हा जीवनात नाही घडी आनंदाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. कडेवरती खांद्यावर तू खेळलास वेड्या, दिन रात मांडीवर त्या लोळलास वेड्या. हाताच्या पाळण्या करून आई वडील आपल्या मुलाला जपतात, त्याच्या सुखाची स्वप्न पाहतात की मुलगा मोठा शिकला पाहिजे, चांगल्या उंच पदावरती गेला पाहिजे, लग्न झाल्याच्या नंतर त्याने सुखामध्ये संसार केला पाहिजे, जरी आमचा सांभाळ नाही केला तरी चालेल, परंतु त्याने मात्र आनंदामध्ये राहिलं पाहिजे, अशी आई वडिलांची अपेक्षा असते. आणि जी मुलं आई वडिलांना चांगल्या प्रकारे सांभाळतात ती मुलं धन्य आहेत. आणि म्हणून म्हणायचं आहे, विश्वात अमर आहे, विश्वात अमर आहे माऊलीची माया, विश्वात अमर आहे माऊलीची माया, बाळाच्या सुखासाठी झिजविते काया, बाळाच्या सुखासाठी झिजविते काया, बाळाच्या सुखासाठी झिजविते काया, जागा मिळवून देते, जागा मिळवून देते वरच्या पदाची, जागा मिळवून देते वरच्या पदाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. अविचार हृदयामध्ये तू, अविचार हृदयामध्ये तू साठवू नको रे, अविचार हृदयामध्ये तू साठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको. अविचार हृदयामध्ये तू साठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे. अपेक्षा तू कर सोपाना, अपेक्षा तू कर सोपाना आशीर्वादाची. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध दिवंगत कवी आदरणीय माझे मामा सोपानजी कोकाटे शेवटी लिहितात काय, अविचार हृदयामध्ये तू साठवू नको रे, आश्रमात आई बापाला पाठवू नको, आश्रमात आई बापाला पाठवू नको रे, अपेक्षा तू कर सोपाना, अपेक्षा तू कर सोपाना आशीर्वादाची, अपेक्षा तू कर सोपाना आशीर्वादाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. आठवण ठेवावी तू आईच्या दुधाची, आईच्या दुधाची. धन्यवाद. जय हिंद.